महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड व त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी शिवसेना केंद्रीय मंत्री माजी खासदार प्रतापराव जाधव व जिल्हा संपर्क प्रमुख गोपीकिशन बाजोरिया यांच्या सूचनेनुसार शिवसेना जिल्हाध्यक्ष अश्विन नवले यांच्या नेतृत्वामध्ये मूर्तिजापूर तालुक्यातील शिवसेनेच्या वतीने दिनांक 5 मार्च 2025 रोजी अकोला नाका कंझरा रोड येथे वाल्मिक कराड यांच्या कृत्रिम पुतळ्याला फाशी देण्यात आली व शासनाकडे सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी वाल्मिक कराड व त्याच्या साथीदाराला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी तालुका प्रमुख दीपक पाटील दांदळे, शहर प्रमुख गौरव मोरे, उपतालुका प्रमुख बाळू घोरमडे, उपतालुका प्रमुख विकास कुरेकर, शाखा प्रमुख सचिन इंगोले, चेतन सोळंके, उपतालुका प्रमुख निर्भय खरबडकर, संतोष शिंगारे, उमेश चिंते, पंकज बांबल, सुधाकर गोपाकर, सर्कल प्रमुख शरद हेंगड, संतोष कोरडे, अनिल काळे, अनिल डाहोलकर आदी शिवसेनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
नमस्कार, जय शिवराय. मी वैभव पाटेकर, युवासेना तालुका प्रमुख, मूर्तिजापूर. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथे जी दुर्दैवी घटना घडली, त्यामध्ये या दुर्घटनेमध्ये बळी पडलेले तेथील सरपंच संतोष भाऊ देशमुख यांची जी निर्दयपणे व क्रूरपणे जी हत्या करण्यात आली, तसेच त्या हत्या केल्यानंतर पण त्या ज्या शरीराला वेदना देण्यात आल्या, ज्या माणुसकीला काळीमा फासणारी ही जी घटना आहे, याचा आम्ही संपूर्ण शिवसैनिक तालुक्याच्या वतीने आम्ही निषेध करतो व वाल्मिक कराडला या निर्दयी निराधम माणसाला शासनाकडून लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी ही आमची विनंती आहे. वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे. वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे.
मस्साजोग, जिल्हा बीड या ठिकाणी एक माणुसकीला काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे आणि या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख या निरपराध सरपंचाचा निर्घृणपणे हत्या करून वाल्मिक कराड त्याचा मास्टरमाइंड, याचे सगळे चित्रीकरण हे जनतेसमोर आलेले आहे. अशा नराधमाला ही फाशी झालीच पाहिजे. या निमित्ताने आम्ही मूर्तिजापूरचे सर्व शिवसेना पदाधिकारी ही शासनाकडे मागणी करीत आहोत की अशा नराधम व्यक्तीला फाशी ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.